नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओला दुष्काळ आणि पीक विमा यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर सखोल माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. ओल्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं, मात्र यावर उपाय म्हणजे पीक विमा. आज आपण कसे ओला दुष्काळाची घोषणा होऊ शकते आणि त्यासाठी कोणत्या प्रक्रिया पार पाडाव्या लागतात याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ओला दुष्काळ जाहीर कधी होतो? जर तुमच्या भागात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता. यानंतर सरकारी मदतीचा लाभ मिळवता येऊ शकतो. सरकारी नियमानुसार ही मागणी लवकरात लवकर करणे महत्त्वाचे आहे. पीक विमा कसा मिळवायचा? पाऊस किंवा नैसर्गिक आपत्तींमुळे वैयक्तिक नुकसान झाले असेल तर पीक विमा हा सर्वात सुरक्षित पर्याय आहे. पाऊस पडून नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासांच्या आत पीक विमा कंपनीकडे तक्रार दाखल करणे आवश्यक आहे. तक्रार नोंदवल्यानंतर दहा दिवसांच्या आत पंचनाम्याची प्रक्रिया पार पाडली जाईल आणि नुकसान भरपाईही मिळेल. तक्रार करताना फॉर्ममध्ये संपूर्ण माहिती अचूक भरून द्या. काय लक्षात ठेवावं? तक्रार करताना सर्व सही, तपशील आणि शेतातील प्रत्यक्ष उत्पादनाच्या नोंदी नीट ठेवणे महत्त्वाचे आहे. याशिवाय पीक कापणीच्या प्रयोगांवर लक्ष ठेवून मागील सात वर्षांच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा, जेणेकरून तुमच्या नुकसान भरपाईची रक्कम योग्यरित्या ठरवता येईल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला: सतर्क रहा, योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या नुकसान भरपाईसाठी हक्क मिळवा. योग्य वेळी तक्रार नोंदवल्यासच सरकार किंवा विमा मदतीचा फायदा मिळू शकतो. तुमचा हक्काचा विमा मिळवा आणि नुकसान झाल्यास त्याची भरपाई मिळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ कमेंट करा. जय जवान, जय किसान.